नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिल्या तर इकडे राजस्थानच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र दिसतंय. मान्सूनचा आस असलेला कमी पट्टासुद्धा याच भागातून गेला आहे. तसेच बंगालच्या उपसागरात येत्या छत्तीस तासामध्ये एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. आणि जे काही टायफून आहे त्याबाबत चक्रीवादळाचे काही अपडेट्स येत आहेत त्याबाबत सुद्धा आपण डिटेल सायंकाळी पाहूच. पण त्या सिस्टीमचा राहिलेला अंश येणार आहे, चक्रीवादळ येण्याची शक्यता नाही आहे. कमी दाबाचं क्षेत्र येईल आणि त्याचा प्रभाव हा पुन्हा एकदा राज्यात पाऊस वाढलेला दिसेल, हे आपण तुम्हाला या अगोदरहीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच. सध्या जर आपण पाहिलं तर सकाळी सकाळी जे पावसाचे ढग आहेत ते अकोला सव्वा आठ वाजताचे सॅटेलाईट म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये, अमरावतीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगरचे पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगरचे काही थोडेसे पश्चिमेकडील भाग असतील. त्यानंतर ठाणे, पालघर, मुंबईचे, रायगडचे काही भाग, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. नंदुरबार, धुळेच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये नाशिक घाट, पुणे घाट, ठाणे, पालघर, मुंबई, रायगडचा भाग असेल, मध्यम ते जोरदार किंवा एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार सरी राहतील. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा या भागांमध्ये मध्यम पाऊस सरी विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळतील. सार्वत्रिक नाही, मात्र मध्यम ते काही ठिकाणी थोडेसे जोरदार सरी राहील. नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम, सातारा पश्चिमेकडील भाग असेल, हलक्या मध्यम मान्सून सरींची शक्यता राहील. पूर्वेकडे पावसाचा जोर कमी राहील या जिल्ह्यांच्या. आणि मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपास काही सरी बरसतील, मात्र विशेष मोठा पाऊस नसेल. बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर याही ठिकाणी क्वचितच थोड्याफार हलक्या सरी बरसू शकतात. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.